नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो आपल्या सोनूभाऊच्या हॉटेलला. सोनूभाऊचं आवडतं हॉटेल आहे हॉटेल दामोदर. सोनूभाऊ पण आणले, तुम्हाला दाखवतो आता. ही एंट्री झाली सोनूभाऊची. हे आणलो होतो आम्ही चिकन. दाखव चिकन दाखव त्यांना. हे बघा, हा दोन किलो.
पूरा दीड किलो है.
आणि इथे हॉटेल हॉटेल दामोदर. मित्रांनो, हेच ते हॉटेल जे आपल्या सोनूभाऊचं आवडतं हॉटेल, हॉटेल दामोदर. तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि सोनूभाऊ सांगू राहिले सध्या ग्लुकोज वगैरे घ्यायचं. चाललो होतो हॉटेलला, तुम्हाला हॉटेल दाखवतो. आणि समीर राज्याध्यक्ष बसले तिथं. हे चिकन आणले आम्ही, आम्ही चौघ जण आहोत. समीर, तू काय बोलायचंय? सोनू भाऊ आता आपल्या सामान सुरू करून घेतला. ठीक आहे. नमस्कार सोनू भाऊ, नमस्कार ना. होय, याला कुठं पाहिलं सारखं वाटतंय.
काला मसाला मतलब
अरे इतनी देर, आधा घंटा नहीं लगता. ठीक है ठीक है, बनाओ बनाओ बनाओ. हाँ, अर्धा तास झाला ताण बसलो, अजून ऑर्डर येणार, आमची मेंबर येणार, मेंबर गायब आहेत, ऑर्डर अजून आली नाही. तुम्हाला दाखवतो आम्ही पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा फक्त. नवीन शूटर आले तर रवी भाऊ आणि अभि भाऊ, हे बघू शकता तुम्ही. हे खूप लांबून आले तर पुण्याहून आले रवी भाऊ आणि अभि भाऊ आले तर पैठणवरून. अं, हेच ते अं, रोटीवाले, ते त्याचे कंटेंट सोडून हे रोटी बघाय. समीरला जरा पस्तीस रोट्या खाणारा. अं, समीर सध्या वाटप करू आलाय. इक्वल वाटप कर समीर, कमी जादा जर आलं तर डायरेक्ट इथे मॅटर होणार समीर, इथं मोठा मॅटर होणार समीर. समीर, तू याच्यात जर पक्षपातीपणा केलास, टाक ना. काहीच नाही, तू चेहरा नाही रे त्याला, चेहरा नाही. मी घे- म्हणजे तेच ते व्हिडिओ. सोनू, असले असले अपशब्द तू बोलू नकोस. ते व्लॉग मध्ये आम्हाला डायरेक्ट तुम्हाला रिव्हील करावं लागेल. हा, मीठ लागेल ना, मिठाशिवाय मजाच नाही.
मित्रांनो, आमचं जेवण झालं आता. ओके.